या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांनी आपल्या भल्यासाठी जे जे काही केलं त्यांच्या त्या कार्याला अभिवादन करतो. आणि आज दोन हजार एकोणीसच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तथागतचा प्रचार करण्यासाठी मी आणि साहेब या ठिकाणी आलो होतो. त्यानंतर पहिल्यांदाच आपल्या शहरामध्ये मी येत आहे. तथागतने नगरसेवकाचे इलेक्शन लढलं. मला वाटतं आपण दहामध्ये होतो, दहा बारामध्ये काहीतरी एकविरा काहीतरी होता. हां, त्याच्यानंतर आमदारकीचे इलेक्शन लढलं आणि एक राजकारणाची जाण असलेला तरुण ज्यांची आम्हाला मला वाटते दोन हजार अकराच्या नंतर जो पहिला राऊंड साहेबांचा झाला त्याच्यामध्ये आम्हाला एक चांगला तरुण भेटला. दरम्यानच्या काळामध्ये इलेक्शन लढल्यामुळे थोडी आर्थिक परिस्थिती डाऊन झाली आणि तथागतनी स्वतःला थांबून घेणं हे उचित ठरवलं. आणि त्याच्यानंतर सतत आम्ही आढावा घेत होतो किंवा नेमकं झालं काय, साहेब सतत विचारायचे किंवा तथागत का थांबला. मग त्यांनी त्यांचा जे काही नेहमीचा व्यवसाय होता, जे काही कॉन्टॅक्ट घ्यायचे ते करून आता परिस्थिती थोडीशी आपली म्हणजे रेल्वे आता ट्रॅकवर आणली आणि आता मात्र इथून पुढे ते जोमाने कामाला लागलेले आहेत. दरम्यानच्या काळात बऱ्याच उलाढाली झाल्या. महाराष्ट्राचे अध्यक्ष बदलले. पहिले काशीनाथ निकाळजे होते त्या काळामध्ये गौरी तला तलावाच्या तिथे काहीतरी कार्यक्रम झालेला होता. सरदार वगैरे आहेत की नाही सरदार? हां, तर खूप मोठा कार्यक्रम झाला होता गौरी तलावाच्या त्या ठिकाणी. त्याच्यानंतर सागर डबरासे आले. सागर डबराशीच्या काळामध्ये राकेशची नेमणूक त्या ठिकाणी झाली आणि दरम्यानच्या काळात जवळपास काम ठप्पच झालं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. परंतु आपला आम हा चंद्रपूर जिल्हा अतिशय ॲक्टिव्ह होता, अतिशय ॲक्टिव्ह होता. आपण ह्यालासुद्धा महानगरपालिकेला बरेच उमेदवार उभे केलेले होते. मला वाटतं त्याच्यामध्ये वैशाली साहसुद्धा होत्या. दरम्यानच्या काळात कार्यकर्ते इकडे तिकडे गेले आणि आता परत आपल्याला ती गाठ बांधायची.
तथागतनी सांगितलं, राकेशने सुद्धा सांगितलं की आपल्या रिपब्लिकन सेनेची शिंदे म्हणजे एकनाथराव शिंदेच्या शिवसेनेबरोबर युती झालेली आहे. आणि युती झाल्याच्या नंतर तथागतनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये उलटसुलट चर्चा झाली. इथपर्यंत चर्चा गेली की जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली संविधान बदलायला निघाले त्यांच्याबरोबरच आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती केली, अशा प्रकारची चर्चा झाली. पहिल्यांदा आपण वस्तुस्थिती ही समजून घेतली पाहिजे की आपल्या देशाची जडणघडणच अशा प्रकारची झालेली आहे की इथे कोणत्याही एक कोणताही एक समाज, कोणतीही एक जात अशी नाही की स्वतःच्या जीवावर सत्तेत जाऊ शकते. कुठलाच समाज नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा हे संख्येने जास्त असतील, परंतु सत्तेत जाण्याइतकी त्यांची ताकद नाही, कुणाचीच ताकद नाही. आणि अशा वेळेला जेव्हा देशामध्ये परिस्थिती असते त्यावेळेला युत्या आघाड्या करणं हे अगदी क्रमप्राप्तच असतं, त्या कराव्याच लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा ही गोष्ट मान्य होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की सत्तेत जायचं असेल तर तुम्हाला युती आघाडी तरी करावीच लागेल, परंतु ही युती आघाडी करत असताना एक तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा बाबासाहेब मंत्री झाले तेव्हा लोकांनी त्यांना विचारलं, पत्रकारांनी विचारलं की बाबासाहेब, जेव्हा काँग्रेसला तुम्ही आयुष्यभर शिव्या दिल्या आणि त्याच काँग्रेसच्या सरकारमध्ये तुम्ही कायदा मंत्री म्हणून सहभागी झालात, हे जरा विरोधाभास नाही का? तर बाबासाहेब म्हणाले की सरकारमध्ये जाणं म्हणजे समाजाचे प्रश्न सोडवायचे तर सरकारमध्ये जावंच लागतं, परंतु सरकारमध्ये जात असताना ज्या काही युती आघाड्या केल्या जातात त्याच्यामध्ये तुम्ही जरूर युती आघाडी कराल, परंतु ती युती आघाडी ही ताकदीची असली पाहिजे. ताकदीची म्हणजे कशी की समजा आपण एखाद्या पक्षाची युती केली आणि युती केल्याच्या नंतर काही सगळे साधू संत नसतात, सगळं काही अलबेल नसते, त्याच्यामध्ये सुद्धा आणखी डावपेच केले जातात, म्हणजे अपक्ष उमेदवार उभे केले जातात आणि आपण जरी युतीत असलो तरी उमेदवार हे पाडले जातात.
आणि मग तिथे त्यालाच काही त्याला काही असा मापदंड नसतो. मग युती आघाडीचा अर्थ असा असतो की ठीक आहे, तुम तुम्ही आम्ही एकत्र बसलो आहोत, आपण सगळं एका मताने निर्णय घेतो आहोत, तुम्ही तुमचे उमेदवार, आम्ही आमचे उमेदवार, आपल्या वाट्याला जशा जागा येतील तशा आपण उभे करतो आहोत. परंतु आता हा आमचा उमेदवार हा आहे, हा तुमचा उमेदवार आहे आणि या उमेदवार समजा आमचा उमेदवार पाडण्यासाठी तुम्ही डावपेच केले तर आम्ही सुद्धा तुमचा उमेदवार पाडण्यासाठी डावपेच करणार. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं की तुम्ही आमच्या ताटात माती कालवली की आम्ही सुद्धा तुमच्या ताटात माती कालवू. याला म्हणतात युती. म्हणजे असं नाही की आमची मतं घ्यायची, तुम्ही निवडून यायची आणि आमचा उमेदवार पाडायचा. ते कळतं इलेक्शनच्या काळामध्ये. आणि तुम्ही जर तशा प्रकारच्या खटपटी चालवल्या तर आम्ही सुद्धा तुमचा उमेदवार येऊ येऊ देणार नाही. आणि अशा या ताकदीच्या जोरावर त्यांची इच्छा असो किंवा नसो, म्हणजे त्यांचा उमेदवार काढायचा असेल तर आपलाही उमेदवार त्यांना काढावा लागत असेल. आणि म्हणून ही युती म्हणजे काही लोटांग लोटांगण घेऊन केलेली युती नाही. जसे रामदास आठवलेनी युती केली बीजेपी बरोबर, कशी युती केली? मला मंत्री करा, मला खासदार करा, बाकी माझा एकही कार्यकर्ता सत्तेत गेला नाही तरी चालेल, बाकी माझ्या समाजाला काही नाही मिळालं तरी चालेल, फक्त मला एकट्याला मंत्री करा. जोगेंद्र कवाडेंनी युती केली कशासाठी? मला एम एल सी द्या, मला आमदारकी द्या आणि त्याच्यानंतर माझ्या पोराची सोय करा, याच्यासाठी त्यांनी युती केली. परंतु आनंदराज आंबेडकरांनी जी युती केली, खरं म्हणजे या युतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांना काडीचाही फायदा नाही, कारण हे इलेक्शन हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन आहे, म्हणजे महानगरपालिकांचे आहे, नगर परिषदांचे आहेत, नगरपालिकांचे आहेत, शिवाय जिल्हा परिषद, पंचायत समित्या, आणि ते काही पंचायत समितीला उभे राहणार नाहीत, ते काही नगरपालिकेसाठी महानगरपालिकेसाठी उभे राहणार नाहीत, किंवा त्यांचा मुलगा, त्यांची पत्नी कुणीच या इलेक्शनला उभे राहणार नाहीत, त्याच्यामुळे डायरेक्ट त्यांना काही फायदा नाही. मग ही युती कशासाठी केली? तर आंबेडकरी कार्यकर्ता जो आहे हा आंबेडकरी कार्यकर्ता मैदानावर लढतो, मैदानावर लढत असताना आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवतो, स्वतःचा संसार उद्ध्वस्त करतो, आणि मग यांनी असंच खपत राहायचं का या कार्यकर्त्यांनी?
या कार्यकर्त्यांनी नुसतं रस्त्यावरच्याच लढाया लढायच्या का? या कार्यकर्त्यांनी नुसते मोर्चेच काढत राहायचे का? या कार्यकर्त्यांनी स्वतःवर पोलीस केसेसच टाकून घ्यायचं घेत राहायचं का? म्हणजे या कार्यकर्त्यांनी करायचं काय? या कार्यकर्त्याचं जीवन असंच जाऊ द्यायचं का? आणि म्हणून याच्या हातात छोटीशी का असेना जर सत्ता असेल तर तुमच्या आता ही महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेमध्ये जर एक तुमचा नगरसेवक गेला तर तो दोनशे कार्यकर्ते सांभाळू शकतो, एवढा त्याचा पॉवर असतो, सहज सांभाळू शकतो. एक दुसरी गोष्ट, जे आपले जनतेचे प्रश्न असतात, आपण रस्त्यावर मोर्चे काढतो, रस्त्यावर मोर्चे काढून तुमचे प्रश्न सुटत नसतात, वातावरण तयार होतं परंतु प्रश्न सुटत नसतात. प्रश्न सुटण्यासाठी काय करावं लागतं, त्या सभागृहाचा सदस्य असावं लागतं. आणि सभागृहाचा सदस्य असताना सभागृहामध्ये जेव्हा चर्चा होते त्यावेळेला तो प्रश्न मांडावा लागतो, तेव्हा त्याच्यावर चर्चा होते, आपोआप चर्चा होत नाही. आणि म्हणून तिथे तुम तिथे तुमचा एक जरी नगरसेवक असला एक जरी नगरसेवक असला तरी सगळं सभागृह तो डोक्यावर घेतो. आणि एकदा तो प्रश्न चर्चेला आला की त्याचा विरोध करणारे तयार होतात आणि समर्थनही तयार करणारे होतात. आणि प्रश्न जर योग्य असेल तर सोडवणच भाग असतं. अशा प्रकारचे ते प्रश्न. परंतु ते प्रश्न सुद्धा कोणते असतात, तुमच्या स्थानिक लेवलचे असतात. महानगरपालिका असेल तर तुमच्या महानगर शहराच्या आत येणारे रोड असतील, शहराच्या आत लाईटचा प्रश्न असेल, शहराच्या आत आरोग्याचा प्रश्न असेल, शहराच्या आत शिक्षणाचा प्रश्न असेल, कुठलेही प्रश्न असतील ते शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सभागृह असतात. जिल्हा परिषद असेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये जो काही ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागाचे प्रश्न हे जिल्हा परिषदेमध्ये सोडवले जातात, पंचायत समितीमध्ये सोडवले जातात त्या गणाच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या याचे. आणि त्या सभागृहात जर आपला सभासद नसेल, असं म्हणतात की आपण जेवणाला पंक्तीमध्ये कुठेही बसलो तरी चालेल, वाढणारा माणूस आपल्या ओळखीचा असावा लागतो. वाढ जेवायला वाढणारा माणूस आपल्या ओळखीचा असेल तर सगळी पंगत सोडून देतो, नेमका आपल्या जवळ येऊन आपल्या ताटात टाकतो. परंतु इथे कसं झालं, वाढणारे दुसरे, पंक्तीला बसलो आपण, वाट पाहतो आहोत, ते म्हणतात येतोय ना, वाढ वाढतोय ना, तो त्यांच्या माणसांना वाढत बसतो. आणि म्हणून या ठिकाणी फक्त आणि फक्त कार्यकर्त्यासाठी, कार्यकर्ते सत्तेत जाण्यासाठी केलेली ही युती आहे. म्हणून आता तुम्ही सगळे तरुण आहात, ज्यांना कुणाला इलेक्शन लढवायचं आहे, तुम्हाला शहरात राहत असाल तर शहरामधला ज्या वार्डामधून तुम्हाला निवडून यायचं आहे त्या वार्डामध्ये तुम्ही कामाला लागलं पाहिजे, कारण त्या लोकांनी मतं दिल्याशिवाय तुम्ही सभागृहात जात.
आणि म्हणून लोकांचं मत आहे, मत लोक असंच देत नाहीत, प्रचंड विचार करतात. शिवाय त्यांच्यावरती पैशांचा प्रचंड मारा होतो आणि एखाद्या वेळी त्यांना शब्द आणा घ्यायला लावून त्या पैसे दिले जातात आणि ते सुद्धा भावनेच्या आहारी जाऊन म्हणजे ते त्या लोकांना मतदान करतात. इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. ही पहिल्यांदा गोष्ट आपल्या मेंदूमध्ये पक्की करायची. दुसरी गोष्ट, समजा आता जो कुणी इलेक्शनला उभा राहतो, उभा राहिल्याच्या नंतर तो आपल्याला पैसे द्यायला येतो आणि पैसे द्यायला आल्याच्या नंतर तो असंच पैसे देत नाही. आपण समजा बाबासाहेबांना मानतो तर म्हणतो तुम्ही बाबासाहेबांच्या फोटोवर हात ठेवा, मी बेमान होणार नाही, बाबासाहेबांच्या फोटोवर हात ठेवा. त्यावेळेला तुम्हाला एका मतासाठी दोन हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार जे काही जशी रेस असेल तसे असेल. समजा एक तर तुमच्या मनाला मोह होऊच नाही, अशा प्रकारचे पैसे घेण्याचा मोह होऊच नाही, पण झालाच मोह एखाद्या वेळी व तुम्हाला घ्यावे असे वाटलंच आणि तुम्हाला सांगितलं की बाबासाहेबांच्या फोटोवर हात ठेवा तर बिनधास्त ठेवा, काही फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही. आणि त्या, त्या फोटोवर हात ठेवून जर तुम्हाला पैसे दिले तर घ्या, परंतु त्यावेळेला असा विचार करू नका की आता त्यांनी एका मतासाठी आपल्याला दोन हजार रुपये दिले, बेमान कसं व्हावं? हा जो विचार आपल्या मनात येतो की बेमान कसं काय व्हायचं. एक लक्षात घ्या, मुळात तुम्हाला पैसे देणाराच बेमान आहे, जो देणारा आहे तोच बेमान आहे. त्याने दिले तर घ्या आणि त्याला बेमान व्हा, त्या देणाऱ्याला बेमान व्हा, म्हणजे त्या बेमानाशी बेमानी करा, म्हणजे आपल्या बापाबरोबर जवळ म्हणजे इमानदारी होते, बाबासाहेबाबरोबर इमानदारी होते. कारण मतदानाचा अधिकार त्याने दिलेला नाही, आमच्या बापाने दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे. पण कसं आहे, गोष्ट असते हजार दोन हजाराची, आणि या हजार दोन हजारीने आपल्या जीवनाचं असं काय भलं होतं. म्हणून मी तर म्हणेन असा मोह आपल्या मनाला न झालेला फार चांगला, त्याच्या वाट्याला न गेलेलं चांगलं. कारण ज्याने तुम्हाला एका मतासाठी दोन हजार रुपये दिले आणि तो जर पडला तर तुम्हाला कधी नाही कधीतरी म्हणणार आहे की मी तुला मतासाठी पैसे दिलेले होते.
आमच्याकडे नरेंद्र बरारा नावाचा एक हे होता, काही दिवस नगराध्यक्ष होता, म्हणजे नांदेडला नगराध्यक्ष होता. त्यांनी काय केलं की महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सगळ्यांना रंगीत टीव्ही दिले मतदारांना, आणि त्यांनी रंगीत टीव्ही लावले. योगायोग असा आला की त्यांना पडला. पडल्याच्या नंतर काय केलं त्यांनी, गुंडांची टोळी घेतली आणि सगळ्यांच्या घरचे टीव्ही काढून आणले. हा, म्हणजे जर विरोध विरोध करू लागला तर त्याला धरून ठोकला तिथे आणि सगळ्यांच्या घरचे टीव्ही काढून आणले. म्हणजे मी तुम्हाला दिले कशासाठी होते? मला निवडून आणण्यासाठी. आता मीच पडलो तर हे हे कसे काय टीव्ही देणार? आणि म्हणून ते काय तुमच्या प्रेमापोटी देत नाहीत. आणि विशेष करून तरुणातील तरुणांनी तर अशा भानगडीत पडूच नाही, अजिबात पडू नये. का आपण निंद राहायचं? आपण बाबासाहेबांची अवलाद आहोत, आपल्याला काय कमी आहे? म्हणजे आपल्यामध्ये ताकद नाही का? आपल्या मनगटात ताकद नाही का? काय काय त्यांच्या हजार दोन हजारांनी काय फरक पडणार आहे? आणि जेव्हा तुम्ही असे स्वाभिमानाने राहता त्यावेळेला मात्र तुम्हाला तुम्हाला धमकवायची, तुम्हाला काही चुकीचं बोलायची कुणाची हिंमत होत नाही. आणि म्हणून तुम्ही पहिल्यांदा आपल्या समाजाचं, आपल्या मतदारांचं हे अशा प्रकारचं प्रबोधन तुम्ही केलं पाहिजे. आणि आपली जी युती आहे, आपली युती ही बीजेपी बरोबर नाही. आपली युती ही शरद पवारा म्हणजे अजित पवाराच्या राष्ट्रवादी बरोबर नाही. आपली युती ही फक्त शिंदे, एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहे. आणि एकनाथराव शिंदेची युती त्यांच्या बरोबर आहे, बीजेपी बरोबर आहे, तर किंवा अजित पवाराच्या पक्षाबरोबर आहे. त्या युतीशी आपल्याला काही देणं घेणं नाही. म्हणजे त्यांच्या वाटाघाटीमध्ये जेवढ्या काही जागा ह्या एकनाथराव शिंदेच्या वाट्याला येतील त्यामधल्या दहा टक्के जागा ह्या आपल्याला मिळणार आणि त्या दहा टक्के जागेमध्ये तुम्हाला उभं राहण्याची संधी आहे. म्हणून त्या आपल्याला ज्या काही जागा मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुमचा एकही उमेदवार नाही त्या ठिकाणी तुम्ही चार दोन उमेदवार जरी महानगरपालिकेमध्ये पाठवू शकले, जिल्हा परिषदमध्ये पाठवू शकले, प्रत्येक पंचायत समितीमध्ये पाठवू शकले, तर तुमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये किती उमेदवार झाले?
आणि त्याच्यातले जर निवडून येतील तर तेवढी ताकद तुमची वाढली. आणि एकदा सत्तेमध्ये प्रवेश झाला की राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट स्थिर नसते. आता आपली युती झाली, पुढे होईलच सांगता येत नाही. परिस्थिती काय बदलेल काहीही सांगता येत नाही. राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट स्थिर नसते, परंतु जेव्हा संधी आली त्यावेळेला मात्र संधीचा पूर्ण उपयोग करायचा असतो. आता आनंदराज आंबेडकर साहेबांनी तुम्हाला संधी उपलब्ध करून दिलेली, म्हणून ज्यांना ज्यांना कुणाला इलेक्शन लढवणं शक्य आहे त्यांनी इलेक्शन लढवलंच पाहिजे. कारण तुम्ही जर सत्तेत गेलात की तिथून मग तुमची प्रगती सुरू झाली. आणि म्हणून तुमचा या जिल्ह्याचा आढावा घेऊन जे पूर्ण आपला महाराष्ट्राचं नियोजन करायचं आहे त्याच्यासाठी मी या ठिकाणी मुद्दाम आलेलो आहे. तथागत हे आपल्या रिपब्लिकन सेनेचे चंद्रपूर जिल्ह्यातले पहिले सदस्य, बरोबर आहे? म्हणजे त्या ठिकाणी आपला कार्यक्रम झाला होता. हा, आणि त्याच्यानंतर या जिल्ह्यामध्ये खूप आहे रिपब्लिकन सेना, खूप लोक आहेत त्याच्यामध्ये. फक्त मधल्या काळामध्ये आपण ऍक्टिव्ह नसल्यामुळं ज्याच्या त्याच्या जागेवरती ते गप्प आहे. जेव्हा आता उद्या तुमची बातमी जाईल पेपरला, जेव्हा तुम्ही बातमी टाकाल त्यावेळेला.